देशातली दोन मोठी शहरं आहेत, दिल्ली आणि मुंबई. या दोन्ही शहरामध्ये देशातल्या सर्व भागातून एक मोठा लोंढा असतो. सारखेच प्रश्न दोघांचेही आहेत. ट्रान्सपोर्ट आहे, विविध भाषी लोक येणं आहे, क्राईम आहे, सर्वच आहेत. पण दिल्लीकडे एक फार मोठं वैशिष्ट्य आहे. दिल्लीने आत्तापर्यंत गेल्या बत्तीस वर्षात चार महिला मुख्यमंत्री दिलेल्या आहेत. मुंबई महाराष्ट्राची राजधानी, आत्तापर्यंत गेल्या पासष्ट वर्षात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकही महिला आलेली नाही. मला मला आपल्याला विचारायचं, या क्षणी आपल्या आपल्या डोळ्यासमोर कोण उमेदवार आहेत? भाजप सत्तेवर आहे म्हणून मी पहिलं नाव घेतो पंकजा मुंडे. दुसरं समजा पुढे असेल तर सुप्रिया पवार, सुप्रिया सुप्रिया सुळे पवार, किंवा आप आपल्या दृष्टीने अजून कोणी नावं असेल तर ते सुद्धा आपण इथे टाकू शकता. माझा आपल्याला प्रश्न आहे, मी सध्या आपल्याला दोन ऑप्शन दिलेलं आहे. महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री कोण होईल किंवा कोण होऊ शकते, कोण व्हावी? प्रणिती शिंदे. मी तिसरंही ऑप्शन देतोय या आणि आपल्यालाही आपणही याच्यात ॲड करू शकता. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकीकडे दिल्लीने चार मुख्यमंत्री महिला दिल्यानंतर मुंबई, महाराष्ट्र, प्रगतिशील महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकरांचं नाव घेणारा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोणती महिला मुख्यमंत्री बसू शकते आणि केव्हा? आपण मला उत्तर द्या. Thanks, धन्यवाद.